इचलकरंजीला पहिला महापौर ओबीसी प्रवर्गातूनच. महापौर आरक्षण जाहीर. कोण होणार पहिला महापौर याकडे संपूर्ण शहराचे लक्ष. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या महापौर पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले असून इचलकरंजी महानगरपालिकेच्या महापौर पदासाठी ओबीसी प्रवर्गाचे आरक्षण निश्चित झाले आहे. त्यामुळे इचलकरंजी शहराला पहिल्यांदाच ओबीसी प्रवर्गातून महापौर लाभणार असल्याने राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. महापौर पदासाठी ओबीसी पुरुष गटातून तानाजी पोवार, विठ्ठल चोपडे, सतीश मुळेक, सुशांत कलागते आणि राजू पुजारी यांची नावे प्रबळ दावेदार म्हणून चर्चेत आहेत. या नेत्यांचा स्थानिक पातळीवरील जनसंपर्क, संघटनात्मक अनुभव आणि महापालिकेतील कामकाजाचा अनुभव लक्षात घेता त्यांना संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर ओबीसी महिला गटातून रूपा बुगड, ध्रुवती दळवाई, अलका स्वामी आणि सपना भिसे यांच्या नावांची जोरदार चर्चा सुरू आहे. महिलांना संधी मिळाल्यास इचलकरंजीच्या राजकारणात नवा इतिहास घडण्याची शक्यता आहे. महापौर पदाच्या आरक्षणामुळे आगामी महापालिका राजकारणात समीकरणे बदलणार असून पक्षांतर्गत बैठका, रणनीती आखणी आणि इच्छुकांकडून लॉबिंग सुरू झाले आहे. इचलकरंजीचा पहिला महापौर कोण होणार याकडे आता संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.